नमस्कार, जय शिवराय, जय मल्हार, जय ओबीसी. आत्ताच जरांगे पाटील यांचं आझाद मैदानावरती आंदोलन होतं आणि ते आपल्या समाजाला आरक्षण मिळावं ह्याकरता संघर्ष करत आहेत, त्याबद्दल आमचं काहीच दुमत नाही. पण ह्या आंदोलनातून काही आंदोलनकर्ते माघारी जात असताना ज्या काही क्लिप व्हायरल होत आहेत, धनगर समाजाला त्या ठिकाणी टार्गेट करण्यात येत आहे, गलिच्छ शिव्या घालण्याचं काम होतं आहे. त्या सगळ्या शिव्यांचा जर क्लिप पाहिल्या तर तळपायातली आग मस्तकाला पोचते. आजपर्यंत अशा अनापशनाप शिव्या आम्ही कधीच दुसऱ्या समाजाला घालायचं काम केलं नाही. कारण जर कोणी आपल्या समाजासाठी संघर्ष करत असेल, भांडत असेल, ते सरकार बघून घेईल. ज्या पद्धतीने तुम्ही संघर्ष करताय त्याच पद्धतीने ओबीसी समाज आपल्या समाजासाठी संघर्ष करतोय, लढतोय, तो त्यांचा अधिकार आहे. पण एका जातीला कुठेतरी टार्गेट करणं, तिला अनापशनाप शिव्या घालणं, हे जे वातावरण आहे ना, हे दूषित वातावरण करण्याचा जो कुठेतरी प्रयत्न चालला आहे आणि गावगाड्यात गुणागोविंदाने जे नांदणारा धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, त्याच्यामध्ये विष पेरण्याचं काम होतं आहे आणि ह्याकडे जरांगे भाऊंनी लक्ष देणं गरजेचं आहे. मी तर असं म्हणतो की ते जरांगे भाऊंचे कार्यकर्ते असतील या इतर कोणाचे असतील, त्याच्याशी मला लेणं देणं नाही. पण जरांगे भाऊंचे जर ते कार्यकर्ते नसतील तर प्रथमतः जरांगे भाऊंनी यांचा निषेध व्यक्त केला पाहिजे आणि स्वतः त्यांनी मागणी केली पाहिजे, अशा कार्यकर्त्यांना पहिले ठेचून काढा, यांच्यावरती कारवाई करा. आणि तुमच्याकडून जर अशा भावना व्यक्त केल्या जर जात नसतील, त्यांच्यावरती कारवाई करण्यासंदर्भात जर तुमच्याकडून कोणती प्रतिक्रिया येत नसेल तर गावगाड्यातल्या आमच्यासारख्याही चळवळीतील कार्यकर्त्याला वाटेल की अशा लोकांना आपल्याकडून पाठिंबा आहे का, आपलं पाठबळ आहे का. एक वेळ होता, दोन वेळ होता, असा अनेक वेळा झालेला आहे. तेव्हा कुठेतरी ह्या महाराष्ट्राचं वातावरण गढूळ होऊ नये याची प्रथमतः जरांगे भाऊंनी काळजी घ्यावी. आणि जे कोण हे नालायक हरामखोर आहेत, नाहीतर ह्याने आई बहिणीवरून अशा अनापशनाप शिव्या घातल्या नसत्या. अरे आमची संस्कृती आहे, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई, अहिल्यादेवी होळकर यांचे आम्ही वारसदार आहोत. तर आमच्या तोंडातून अशा अनापशनाप शिव्या येणार नाहीत. पण याची प्रथमतः आपण दखल घ्यावी आणि यांच्यासाठी कारवाईसाठी आपण पुढाकार घ्यावा. आमचे तर बांधव त्यांना शोधतायत, फोन स्विच ऑफ करून ठेवलाय, गावातून पळ काढलाय, काढू दे, कुठे पळायचं तिकडे पळू दे. आमचे बांधव ज्या ठिकाणी हे भेटतील त्या ठिकाणी ठोकणार. पण आपल्याला धनगर समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये गुणागोविंदाचं वातावरण जर निर्माण करायचं असेल तर जरांगे भाऊ आपण आणि आपल्या कार्यकर्त्यांनी प्रथमतः पुढाकार घ्यावा आणि यांचा बंदोबस्त करावा.